एका गावात संदेश नावाचा तरुण राहत होता. तो नेहमी म्हणत असे, माझं नशीब खराब आहे म्हणूनच मला काही मिळत नाही. तो सतत तक्रार करत असे. एक दिवस गावातले एक ज्ञानी वृद्ध त्याला म्हणाले, येतोस का माझ्यासोबत? तुला तुझं नशीब दाखवतो. संदेश तयार झाला. दोघेही एका शेतात गेले. वृद्ध माणसाने एक रिकामी जमीन दाखवली. आता संदेशला मात्र प्रश्न पडला की या वृद्ध माणसाने आपल्याला रिकामी जमीन का बरं दाखवली असेल? तो मात्र पेचात पडला. वृद्ध माणूस संदेशला म्हणाले, हे तुझं नशीब आहे. संदेश म्हणाला, पण इथे तर काहीच नाही. वृद्ध हसले आणि म्हणाले, बाळा, जमीन रिकामीच असते. तू काय पेरतोस त्यावर उगवण ठरते. गवत पेरशील तर काटे उगवतील, धान्य पेरशील तर अन्न उगवेल. नशीबही असंच असतं. कर्म पेरतोस तेच उगवतं. त्या दिवसापासून संदेशने मेहनत करायला सुरुवात केली. काही महिन्यांनी त्याचं आयुष्य हळूहळू बदलायला लागलं. असं काय केलं असेल त्याने? तर त्याने स्वतःच म्हटले, नशीब खराब नसतं, कर्म सुधारलं की नशीब आपोआप सुधारतं. म्हणजेच त्याने असं केलं की त्याचं नशीबही बदललं आणि त्याचं आयुष्यही हळूहळू बदलू लागलं. लक्षात ठेवा, आपलं कर्मच आपलं नशीब लिहितात. याचा अर्थ असा की नशीब आधीच तयार नसतं, आपण ते घडवतो. आपण जी कृती करतो, जसं की मेहनत, प्रामाणिकपणा, धैर्य, ह्याच गोष्टी आपल्यासाठी नवनवीन संधी निर्माण करतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे चांगलं कर्म म्हणजे चांगलं फळ. आपण जर चांगलं पेरलं तर आयुष्यात चांगलं उगवतं. जशी पेरणी तशी उगवणी असते. आपण जर वाईट विचार केला तर आपल्यासोबत वाईटच घडतं. वाईट कर्माने नशीब नाही, त्रासच तयार होतो. वाईट बोलणं, चुकीच्या वाटा निवडणं, इतरांना दुखावणं हे आपल्या जीवनात नेहमी आणि नेहमी अडथळेच निर्माण करतात. कर्म बदललं की नशीबही बदलतं, हे ध्यानात ठेवा. नशीब स्थिर नाही. आजपासून चांगलं करण्यास सुरुवात केली तर उद्याचं नशीब नक्कीच उजळू लागतं. म्हणून आजच चांगलं करायचा विचार करा.
कर्म बदललं की नशीब बदलतं, विचार बदलले की दिशा बदलते. आणि लक्षात ठेवा, धैर्य ठेवलं की आपलं जे यश आहे, आपली जी मंजिल आहे ती आणखी जवळ हळूहळू येऊ लागते. म्हणून आपले कर्म चांगले ठेवा. आपलं नशीब आपल्याच हातात असतं. नशीब आधी तयार नसतं, जे कर्म करतो त्यावर नशीब उभं राहतं. आपले चांगलं कर्म म्हणजेच चांगलं नशीब. मेहनत असू द्या, प्रामाणिकपणा असू द्या, कोणत्याही गोष्टीमधलं सातत्य असू द्या, त्यामुळे आपल्याला संधी मिळते. जर आपण वाईट कर्म केले, वाईट विचार ठेवले तर आपल्याला अडथळेच येणार आहेत. कर्म बदललं की आपलं नशीब बदलतं, हे मी परत सांगते. नवीन कृती केली की नवीन परिणाम मिळतात. जर आपण नवीन काही केलंच नाही तर नशीबही बदलणार नाही. विचार, निर्णय, कर्म हेच आपलं नशीब बदलत असतात. सगळं एका चेनसारखं आहे. विचार बदलला की सगळं बदलतं. तक्रार न करता कृती करा. नशीब खराब म्हणण्यापेक्षा आपण काय सुधारू शकतो हे बघा. कर्माच्या बीजाला वेळ लागतो. ताबडतोब फळ दिसलं नाही तरी सातत्य ठेवलं तर परिणाम नक्कीच चांगले येतात. यश हे मेहनतीचं परतफेड असतं. कोणीच आपल्याला नशीब देत नाही, ते आपल्याला कमवावं लागतं आणि ते फक्त आणि फक्त आपल्या जिद्दीने, प्रामाणिकपणाने व आपण केलेल्या कष्टानेच सिद्ध होऊ शकतं. म्हणूनच आपल्या चांगल्या कर्माला देव माना. आपले कर्म हेच आपला देव असतो. आपण जर चांगले कर्म केले तर आपलं नशीबही चांगलंच होतं आणि जर आपले कर्म वाईट असतील तर आपल्याला वाईटच फळ मिळतं. त्यामुळे चांगले कर्म ठेवा, चांगले विचार ठेवा, आपुलकी, माणुसकी या गोष्टी स्वतःकडे कायम ठेवा. बघा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं नशीब खूप चांगल्या पद्धतीने लिहाल. धन्यवाद.